खूप आनंद झाला आजच्या या बैठकीतील सर्वांचेच विचार ऐकल्यानंतर. आघाडी करणं किती अनिवार्य होतं हे माननीय शरद पवार साहेबांनी ओळखलं, हे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ओळखलं, माननीय राहुल गांधी साहेब आणि सोनिया गांधींनी ओळखलं. आणि या आघाडीची सुरुवात किंबहुना महाराष्ट्रामध्ये तर सर्वात प्रथम कोणी केली असेल तर ते माननीय शरद पवार साहेबांनी आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली. त्यानंतर काँग्रेस त्याच्यामध्ये आलेले. तर ह्या देशामध्ये चाललेली जी हुकुमशाहीकडची वाटचाल, आता काल अरविंद केजरीवालला घातलं तुरुंगामध्ये. एक दिल्लीचा मुख्यमंत्री, लोकनियुक्त मुख्यमंत्री, ऍब्सोल्यूट मेजॉरिटी ज्यांच्याकडे आहे ते मुख्यमंत्री सुद्धा आज ईडीच्या तुरुंगात जाऊन त्यांना बसावं लागतं. आरोप आरोप काय नाही, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला होता की दिल्लीमध्ये सुद्धा लोकनियुक्त नेमलेले जे शासन आहे त्यांना सर्वाधिकार देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. परंतु दुर्दैवाने या मोदी सरकारच्या मात्र पोटात पोटशूळ एवढा उठला की अवघ्या 8 दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय संसदेमध्ये असलेल्या पाशवी बहुमताच्या आधारावर फिरवला आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना फक्त नामधारी केलं आणि तिथल्या एलजीला सर्वाधिकार देऊन टाकले. आम्ही त्यावेळेला केजरीवाल साहेबांना भेटायला गेलो, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आम्ही सर्वजण, तर ते म्हणाले की मला ह्या दरवाजावरच्या चपराशाला सुद्धा बदलायचा अधिकार ठेवला नाही. विरोधी पक्षाच्या लोकांना खच्चीकरण करणं, विरोधी पक्ष संपवून टाकणं, लोकशाहीने विरोधी पक्षाचं जे महत्व दिलेलं आहे त्या लोकशाहीलाच गाडून टाकणं, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे हे संविधान मोडून काढणं, अशा पद्धतीचा दुष्ट विचार सध्याच्या भाजपाच्या राज्यकर्त्यांमध्ये यायला लागला. कारण त्यांना वाटतंय की जे रशियामध्ये जशी हुकुमशाही आहे, चीनमध्ये जशी हुकुमशाही आहे, तीच हुकुमशाही या भारत देशामध्ये यायला पाहिजे आणि त्या हुकुमशाहीचे हुकुमशाह आपण बनलं पाहिजे, असं स्वप्न दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला पडतंय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पडतंय. आणि म्हणून या भारत देशातली लोकशाही संपवायची, लोकशाहीच्या मार्गाने निर्माण झालेली विरोधी पक्षाचे सरकार संपवून टाकायचं, हे दुर्दैवाने घडतंय. आणि त्यांच्या विरोधात लोकशाही वाचवायची, संविधान वाचवायचं, देशातल्या गोरगरिबांना आधार द्यायचा, ह्या उद्देशाने माननीय शरद पवार साहेबांनी, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्रित येऊन विरोधी पक्षाची मूठ बांधण्याचं सर्वप्रथम ठरवलं. सुदैवाने काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांना सहकार्य केलं, ममताताईंनी सहकार्य केलं, बाकी इतर सर्व पक्ष आहेत, शिबू सोरेन वगैरे, हेमंत सोरेन वगैरे वगैरे, या सर्वांनी पक्ष सहकार्य केलं, लालू प्रसाद यादवनी सहकार्य केलं. म्हणून हे आवर्जून एवढ्यासाठी सांगतो की देशाची लोकशाही टिकवण्याचं रणशिंग सुदैवाने तुमच्या आणि आमच्या नेतृत्वाने सर्वप्रथम फुंकलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिली राजकीय क्रांती झाली. 2-2.5 वर्षाचा जो कार्यकाल होता तिन्ही पक्षाचा, तसं पाहिलं तर कोरोनामुळे फार काय फायदा आपल्याला सत्तेचा झाला नाही. आमचे तर 2 वर्षाचा खासदार निधीच गोठवून टाकला. आता मला कळलंच नाही, एकीकडे पीएम केअरच्या माध्यमातून करोडो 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 रुपये जमा केले, अनऑडिटेड पैसा, आणि दुसरीकडे खासदारांना निधी किती मिळतो? फक्त 5 कोटी. विधानसभा किती? तर 6 विधानसभा. लोकसंख्या किती? तर नाही नाही म्हटलं तरी 25 लाखापेक्षा जास्त. पण 25 लाखाच्या लोकसंख्येमध्ये काम करणाऱ्या खासदारांना 5 कोटी रुपये. माझ्या मतदारसंघामध्ये 2200 गाव आणि जवळजवळ 23,000 वाड्या, 12,000 चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ. परशुराम घाटापासून सुरू केलं आणि दोडामार्गच्या मांगेली पर्यंत जायचं ठरवलं तर कंटिन्युअस प्रवास केला तर 9 तास लागतात, 9 तास. आणि एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये 5 कोटीचा निधी देऊन ही भीक घालण्यापेक्षा आमचा निधीच रद्द करा अशी मागणी भाजप सहित 350 खासदारांनी केली होती मागच्या टर्ममध्ये. एक तर 25 कोटी द्या, नाहीतर 5 कोटी रद्द करा. त्यांनी दुसरी मागणी ऐकली, 5 कोटी रद्द करून टाकतो. कोरोनामधले 5 कोटी रद्द करून टाकले, 8,000 कोटी खासदारांचे रद्द केले आणि 7,500 कोटीचं आलिशान विमान घेऊन टाकलं पंतप्रधानांनी, सध्याच्या पंतप्रधानांनी 7,500 कोटीचं. आणि त्या 5 कोटीतून एका विधानसभेला 80 लाख येतात. अशी फोडणी फोडणी करून शिरवणीसारखं कुठे कुठे वाच द्यावं लागतं, पण सर्व पुरत नाही. आणि पालकमंत्र्यांची मेहरबानी झाली तर थोडं बहुत काही निधी मिळालं तर यांच्यासारख्या इथल्या सावंतवाडी सारख्या पालकमंत्र्यांचा जर तिथे कारभार त्यांच्या हातात गेला तर त्यांनी आमच्या मित्रपक्षाला द्यायच्या ऐवजी, हॅलो, ज्यांचा उल्लेख निलेश राणेंनी ड्रायव्हर म्हणून केला होता त्यांच्या घराण्याला एवढा निधी दिला, एवढा निधी दिला, विचारूच नको. आणि एक आणखी सांगतो, कालच माझ्याकडे काजू उत्पादक आले होते, दोडामार्ग, सावंतवाडी ते अगदी रत्नागिरीपर्यंतचे. आणि आश्चर्यकारक बातमी अशी आहे, मागच्याच आठवड्यामध्ये ठासून सांगितलं दीपक केसरकरांनी, 135 रुपयाचा भाव देणार म्हणजे देणार.
10 ते 12 दिवस झाले, अद्यापही 135 काय सध्याचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा एक नवीन पैसा भाव वाढून मिळाला नाही. पण दिलं काय, तर सिंधू रत्न योजनेतून काजू उत्पादकांना ते बोंडूचा रस काढण्यासाठी 5-5 हजाराची मशीन दिली. आता एकाने बोंडूचा रस काढायला सुरुवात केली, ताबडतोब पोलीसवाले गेले, लायसन्स दाखवा, दारू बनवताय तुम्ही, तर बोंडूचा रस काढायला तुम्ही परवानगी देताय. पण सावंतवाडीमध्ये निर्माण झालेली प्रवीणभाईंना पण ती माहिती आहे, जी रिफायनरी आपले वायनरीचा पहिला प्रकल्प सावंतवाडीमध्ये म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सुरू करावा यासाठी सावंतवाडीतील काही जाणकार मंडळी पुढे आले, म्हणाले आम्हाला वायनरी काढायची आहे, हवंय. फक्त मी मागणी केली त्यांच्यासाठी की द्राक्ष वायनरी प्रमाणे काजू वायनरीला तुम्ही सबसिडी द्या, फॅसिलिटी द्या, एक्साइज माफ करा. अद्याप तिथे झाला नाही. पण बोंडूचा रस काढायला मात्र मशिनरी फुकट दिल्या. त्यांना काय होत आहे, पैसा मिळालाय सरकारचा, कुठेतरी वाटायचा आहे आणि तो वाटण्यासाठी आंबोलीचे बंगले तुम्हाला माहिती आहे, सेकंड लवासा. पत्रकारांना माझी विनंती आहे आणि पत्रकारांना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहे. आंबोली सारख्या वन खात्याच्या जमिनीवर 27 बंगल्यांचं बांधकाम राजकीय आश्रयाशिवाय कोण करू शकतो का हो? कोणीच करू शकत नाही. राजकीय आश्रयाशिवाय, राजकीय पाठिंब्याशिवाय आंबोलीतले बंगले उभेच राहू शकत नव्हते. आणि मग त्यावेळेला या सिंधुरत्नच्या अध्यक्ष महोदय दीपक भाई केसरकर यांनी काय करावं, तो सिंधुरत्न योजनेतून 88 लाख रुपये त्या बंगल्यांसाठी रस्त्यासाठी वापरले. आणि नाव काय, हिरण्यकेशी पर्यटन क्षेत्र विकसित करायचं. रस्ता जातोय बंगल्यांकडे, हिरण्यकेशी राहिली कुठे? आता बंगले विकतायत आणि बंगले बांधलेल्यांचं सांडपाणी नदीमध्ये सोडलंय, उपोषणाला बसला पूर्ण गाव. पण हे महाशय गेले नाही विचारायला, आदल्या दिवशी गेले आणि जाताना ज्यांनी बंगले बांधले होते त्यांना सांगितलं, तुझा बंगल्याच्या तोडकामाच्या विरोधात कॅवेट फाईल कर, कॅवेट फाईल कर, हा सल्ला दिला आणि आंबोलीला गेले. सुदैवाने आंबोलीच्या लोकांनी जी काय पाठ काढायची ती काढली त्यांची. काय आपला कोकणी माणूस गरीब आहे पण प्रामाणिक आहे, पण एकदा विचाराने भांडायचं ठरवलं तर मात्र तो कोणाची गैर करत नाही. आणि म्हणून मगाशी आम्ही तुम्ही सांगितलं ते खरं आहे, मागच्या वेळेला पहिल्या वेळेला एवढं गुणगान गायलं, एवढं गुणगान गायलं, दहशतवादाच्या विरोधात मी लढतोय. पण त्याच वेळेला मी माझ्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं की ज्या शरद पवार साहेबांनी दीपकभाईंची करंगळी पकडली आणि त्यांना किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिप मिळवून दिली, आमच्याकडे पुरावा आहे ना. अरे तुम्हाला खायला अन्न दिलं, ते अन्न तुमच्या पोटात घालण्यासाठी एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं. त्या शरद पवार साहेबांची बेईमानी करून तुम्ही शिवसेनेमध्ये येताय. मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं, हे थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून सुद्धा हे जाणार आहे. आणि गेले, सगळे काय दिलं म्हणजे दुसऱ्या वेळेला मंत्री नाही दिलं म्हणून विनायक राऊत आहे. पहिल्या वेळेला आणि पुन्हा बेशरमपणे सांगतात की माझ्याकडून किती 1 कोटी की 3 कोटी, 1 कोटी, 5 कोटी, ठीक आहे. म्हणून मी त्यावेळेला सांगितलं होतं, हा हे समर्थन करत असताना हॅलो गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून माझ्या खर्चासाठी एवढे एवढे द्या असं सांगितलं नसेल तर उपरलकराची शपथ घ्या, पाटेकराची शपथ घ्या. पण त्याचबरोबर आता माझ्याकडे काहीच नाही, माझ्या जमिनीला गिरायकच येत नाही, माझ्या निवडणुकी मी चालू शकत नाही, म्हणून मला निवडणुकीचा खर्च किमान आकडा नाही सांगत आता, पण किती लागतो तुम्हाला माहिती आहे. अर्चनाताई आता कामाला लागलेलं आहे. त्यावेळेला सुद्धा जे आर्थिक मदत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेना भवनच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली की नाही मिळाली हे सुद्धा पाटेकर देवाची साक्ष घेऊन तुम्ही सांगा. आम्हाला केलेलं काढायचं नाही, पण बेईमान लोकांना सांगितल्याशिवाय कळत नाही. फक्त ठीक आहे, फार काय त्यांचं जात जाळायची गरज नाही त्यांच्या नावाने. मतदार मात्र आता नक्की आहे, त्यांनी ठरवलेलं आहे काय करायचं ते. म्हणजे लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला सुद्धा थापाड्यांना घरी बसवायचं आणि कार्यकर्त्यांना निवडून द्यायचा हा निर्धार कोकणातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघांनी केलेला आहे.